नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप वाखारकर नगर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त शिवशाही मंदिरात झाला महाभंडाराचा कार्यक्रम. गुरुपौर्णिमेनिमित्त महाभंडाराचे आयोजन भगामोहन नगर वाखारकर नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. डॉक्टर माधुरी बोरसे व संदीप चौधरी सहपरिवार बाळकृष्ण चौधरी यांच्या हातून महाआरती करण्यात आली. साईनाथ बाबा यांची आरती करून महाभंडाराचे आयोजन केले होते. सालाबादाप्रमाणे यावर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या महाप्रसादाला पंचक्रोशीतील भक्त मोठ्या संख्येने आरतीसाठी व भंडाऱ्यासाठी प्रसादासाठी उपस्थित होते. वर्षानुवर्षे सामाजिक, सांस्कृतिक असे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात, असे श्री संदीप चौधरी यांनी सांगितले. यावेळी सर्व साई भक्त डॉक्टर माधुरी बापना, श्री संदीप चौधरी, बाळकृष्ण चौधरी, किशोर बोरसे, दीपक मोरे, प्रदीप करणकाळ, देवधर मराठे आदी सर्व भक्त उपस्थित होते.
पदाप्रमाणे आपल्या चंद्रशेखर आझाद नगर परिसरातील भगामोहन नगर येथील शिवसाई मंदिरात सर्व परिसरातील मित्रपरिवाराच्या मदतीने यावर्षी सुद्धा मोठ्या धूमधडाक्यात साईबाबांचा गुरुपौर्णिमा महोत्सव आणि महाभंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या भंडाऱ्याला हजेरी लावलेली आहे. या भंडाऱ्यामुळे या परिसरात नेहमी शांतता राहते. आमची साईबाबांना एकच विनंती आहे, आमच्या धुळ्यामध्ये भरपूर पाऊस दे, हीच आमची गुरुपौर्णिमेची साईबाबांना.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.